सर्वप्रथम बेडवर झोपवायचे, त्याच्यानंतर त्याचे जे काही अंगावरचे कपडे असतील ते काढून टाकायचे आहे, जेणेकरून हीट स्ट्रोकपासून त्याचा बचाव करता यायला पाहिजे. त्याला थंड वातावरणात ठेवण्यासाठी इकडचा जो उष्माघात कक्ष आहे हा आपण चिल ठेवला पाहिजे. सुरुवातीला इमर्जन्सी रिससिटेशन म्हणून आपण त्याला इंट्राकॅप लावला पाहिजे. त्याच्यानंतर IV fluids, जेणेकरून डिहायड्रेशन कम्पेन्सेट करता यायला पाहिजे. IV फ्लुइड्समध्ये आपण रिंगर लॅक्टेट लावू शकतो, नॉर्मल सलाईन लावू शकतो. त्याचं कोल्ड स्पंजिंग करायचं. जे काही इमर्जन्सी ड्रग्ज आहे, आपण तो injection Dexa, injection हायड्रोकॉर्ट, स्टेरॉइड देऊ शकतो.
हां, पुसा पुसा, काय प्रॉब्लेम.
त्याचं input output charting, temperature, pulse, respiration charting, blood pressure charting आणि ऑक्सिजन सॅच्युरेशन मॉनिटरिंग, अशा पद्धतीने आपण पेशंटची शुश्रूषा करायची आहे आणि त्याला हीट स्ट्रोकपासून होणारे जे काही कॉम्प्लिकेशन असतील त्याच्यापासून आपल्याला वाचवायचं आहे आणि पेशंटचा जीव वाचवायचा आहे. आपल्या जिल्हा रुग्णालयामध्ये अतिदक्षता विभागामध्ये जो काही उष्माघात कक्ष आहे तो सर्व सोयींनी सुसज्ज आहे आणि याच्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये हीट स्ट्रोकने एकही कॅज्युअलिटी होता कामा नये अशा पद्धतीने आमचा पूर्ण स्टाफ सज्ज आहे. मी डॉक्टर रवी सोनवणे, अतिदक्षता विभाग प्रमुख, भूलतज्ञ वर्ग 1, जिल्हा रुग्णालय धुळे. आमच्या इथे जिल्हा रुग्णालय धुळे येथे उष्माघात कक्ष स्थापन झाला असून जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दत्ता देगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली आमची पूर्ण व्यवस्था सज्ज असून त्यामध्ये नर्सिंग स्टाफ, वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी सर्व साधनसामग्रीसहित सज्ज असून उष्माघाताचे येणारे रुग्ण हाताळण्यास सर्व यंत्रणा सुसज्ज आहे. ज्यामध्ये उष्माघात कक्षामध्ये आमच्याकडे जवळपास 10 बेड्स असून पेशंट्स हँडल करण्यासाठी मल्टीपॅरा मॉनिटर्स, ऑक्सिजन, कृत्रिम श्वासाचं मशीन म्हणजे ventilators, ORS sachets, IV fluids, emergency drugs याचा पुरेसा साठा असून कुठलीही आपत्ती आल्यास आम्ही ती हाताळण्यास पूर्णपणे सज्ज आहोत. तरी धुळे जिल्ह्यातील नागरिकांना नम्र आवाहन करतो की उष्माघाताचे लक्षणं असलेले जर रुग्ण आढळलेच, उदाहरणार्थ उलटी, मळमळ, चक्कर, अशक्तपणा जाणवणे असे काही लक्षणं जाणवल्यास तात्काळ जिल्हा रुग्णालयातील अतिदक्षता विभाग येथे संपर्क साधावा. तिथे तुम्हाला उष्माघात कक्षात ॲडमिट करून पूर्ण व्यवस्था करण्यात येईल याची ग्वाही मी देतो आणि धुळे जिल्ह्यातील नागरिकांनी याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.